भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाच्या वतीने आज राज्यभरात महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. मविआच्या नेत्यांनी नेत्यांना सद्बुद्धी यावी या उद्दिष्टानं शिवरायांच्या पुतळ्यासमोर ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आज सकाळी नऊ वाजता राज्यभरात हे आंदोलन एकाच वेळी सुरू झालं. विविध जिल्ह्यांमध्ये भाजपाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होत आहेत. मुंबईत दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भाजपा नेते प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत महाविकास आघाडीवर टीका करण्यात आली. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली नागपुरात महाल येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आलं. मविआच्या नेत्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी भाजपचा हा प्रयत्न असल्याचं भाजप नेत्यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीचे नतद्रष्ट नेते राजकारण करतायत आणि महाराष्ट्र निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजकता फैलवण्याचा प्रयत्न करतायत. ते खोटारडेपणा करताय, बदमाशी करतायत, महाराष्ट्राला कन्फ्यूज करताय. माननीय मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवरायाची माफी मागितली आहे, त्यांच्या शिवभक्ताची माफी मागितली, सर्व समाजाची माफी मागितली, ज्यांच्या ज्यांच्या मनात छत्रपतीचा आदर आहे त्यांची माफी मागितली आणि यानंतर त्या मुद्द्यावर छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन हे महाराष्ट्राला कलंकित करतात.